बघा, प्रश्न पहिला आहे, प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर प्रतापगड हा जो किल्ला आहे तो सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? सातारा. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहे? तर महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग आहे 6. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? तर तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, तानसा हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तानसा धरण आहे ठाण्यामध्ये. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, नाशिक शहरास पाणीपुरवठा करणारे धरण कोणते? तर नाशिक शहरास पाणीपुरवठा करणारे धरण आहे गंगापूर धरण. सिंधुदुर्ग किल्ला कधी बांधला गेला? तर सिंधुदुर्ग हा जो किल्ला आहे तो 1664मध्ये बांधला गेला. कोणता? सिंधुदुर्ग किल्ला 1664. कोणत्या किल्ल्याची सीमा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागत नाही? कोणत्या जिल्ह्याची सीमा सिंधुदुर्ग या जिल्ह्याला लागत नाही? तर पर्याय होते त्यापैकी रायगड या जिल्ह्याची सीमा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागत नव्हती. पुढील प्रश्न, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती पोलीस स्टेशन आहे? तर 13. आपण ज्या जिल्ह्यात फॉर्म भरू त्या जिल्ह्यामध्ये किती पोलीस स्टेशन आहे ते माहीत करून ठेवा. पुढील प्रश्न, रेडी हे बंदर कोणत्या तालुक्यात आहे? तर वेंगुर्ला तालुक्यामध्ये रेडी हे बंदर आहे. मुंबई गोवा महामार्गाचा नवीन क्रमांक काय आहे? तर मुंबई गोवा महामार्गाचा नवीन क्रमांक आहे NH 66, 66, लक्षात ठेवा. माळशेज घाट कोणत्या मार्गावर आहे? तर माळशेज घाट आहे नगर ते कल्याण. काय? अहमदनगर ते कल्याण मार्गावरती माळशेज हा घाट आहे. पुढील प्रश्न, कोणती नदी कृष्णा नदीची उपनदी आहे? तर कृष्णा नदीची उपनदी पंचगंगा. त्यानंतर बघा, उत्तर व पूर्व दिशांमध्ये कोणती दिशा आहे? तर उत्तर आणि पूर्व, कोणती? उत्तर आणि पूर्व या दिशांमध्ये कोणती? ईशान्य दिशा आहे, लक्षात ठेवा. ही आहे उत्तर दिशा, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम, आणि यांच्यामध्ये असते आग्नेय, नैऋत्य, इकडे असते वायव्य आणि इकडे असते ईशान्य. त्यामुळे बघा पूर्व आणि उत्तर यांच्यामध्ये कोणती आहे? ईशान्य. पुढील प्रश्न बघा, डेक्कन क्वीन ही रेल्वे कोणत्या मार्गावर धावते? तर डेक्कन क्वीन ही रेल्वे मुंबई ते पुणे किंवा पुणे ते मुंबई या मार्गावर धावते. नाथसागर हे धरण कोठे आहे? तर नाथसागर धरण आहे पैठण या ठिकाणी. पुढील प्रश्न बघा, गडचिरोली जिल्ह्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली? तर गडचिरोली जिल्ह्याची स्थापना 1981ला 26 ऑगस्ट किंवा 26 ऑगस्ट या दिवशी झाली. पुढील प्रश्न बघा, सामुदायिक वन हक्क मिळवणारे देशातील पहिले गाव कोणते? तर सामुदायिक वन हक्क मिळवणारे देशातील पहिले गाव लेखामेंढा, गडचिरोली जिल्ह्यातील. पुढील प्रश्न बघा, कृष्णा नदीचे उगमस्थान. तर कृष्णा नदीचे उगमस्थान आहे महाबळेश्वर, साताऱ्यामध्ये. पुढील प्रश्न बघा, जायकवाडी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जायकवाडी प्रकल्प आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर टिपेश्वर अभयारण्य आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न बघा, कोणत्या जिल्ह्याची सीमा नागपूर जिल्ह्याला लागून नाही? तर पर्यायापैकी अकोला जिल्ह्याची सीमा नागपूरला लागत नाही. पुढील प्रश्न बघा, नगरधन किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर रामटेकमध्ये आहे. रामटेक कुठे आहे? नागपूरमध्ये. पुढील प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यातील गाढवी नदीवरील धबधबा कोणता? तर गडचिरोली जिल्ह्यातील गाढवी नदीवरील धबधबा कोणता? ढास धबधबा, लक्षात ठेवा, ढास धबधबा. पुढील प्रश्न बघा, पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नवीन नाव देण्यात आले? तर पेंच राष्ट्रीय उद्यानास नवीन नाव काय? पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, लेखामेंढा हे गाव कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर लेखामेंढा हे गाव आहे धानोरा तालुक्यामध्ये, गडचिरोली जिल्ह्यात. गोदावरी व इंद्रावती कोणती? इंद्रायणी नाही, गोदावरी व इंद्रावती नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तर सोमनूर. लक्षात ठेवा, सोमनूर. आणि इंद्रावती ही नदी कुठे आहे? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे आणि इकडून गोदावरी नदी जाऊन तिला मिळते. लक्षात ठेवा. आणि असा एक प्रश्न आलेला आहे की महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेवरून वाहणारी नदी किंवा आग्नेय सीमेवरून वाहणारी नदी कोणती? इंद्रावती. पुढील प्रश्न, कराड हे या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम होतो? तर कराड या ठिकाणी कृष्णा आणि कोयना यांचा संगम होतो. संत गाडगेबाबा विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? संत गाडगेबाबा विद्यापीठ आहे अमरावती शहरामध्ये. गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी पेपर मिल आहे? पेपर मिल आष्टी या ठिकाणी आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न बघा, तुलतुला धरण कोणत्या नदीवर उभारण्यात आले? तर तुलतुला धरण हे खोब्रागडी या नदीवरती उभारण्यात आलेले आहे. गडचिरोली जिल्हा पोलीस दल हे कोणत्या संस्थेद्वारे व्यसनमुक्ती संकल्प केंद्र उपक्रम राबवित आहे? तर व्यसनमुक्ती संकल्प केंद्र हा उपक्रम सर्च या संस्थेद्वारे गडचिरोली पोलीस राबवित आहे. एकलहरे हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर एकलहरे औष्णिक विद्युत प्रकल्प आहे नाशिकमध्ये. पुढील प्रश्न बघा, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आहे गोंदियामध्ये. कुठे? गोंदिया. जबलपूर जवळील भेडाघाट येथे कोणत्या नदीवर धुवाधार धबधबा निर्माण झालेला आहे? काय? जबलपूर जवळील भेडाघाट येथे कोणत्या नदीवर? नर्मदा नदीवर धुवाधार धबधबा तयार झालेला आहे. लक्षात ठेवा. गडचिरोली जिल्ह्यातील वनांमध्ये कोणता वृक्ष आढळत नाही? तर गडचिरोलीतील वनांमध्ये देवदार हा वृक्ष आढळत नाही. पुढील प्रश्न, मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे? तर मेळघाट हे जे अभयारण्य आहे ते वाघ या प्राण्यासाठी राखीव आहे. महाराष्ट्र राज्यात तुळशीवन म्हणजे तुळशीच्या रोपांचे वन कोणत्या ठिकाणी तयार होत आहे किंवा आहे? तर पंढरपूर. लक्षात ठेवा, पंढरपूर महाराष्ट्रातील तुळशीवन. संजय गांधी नॅशनल पार्क कोठे आहे? तर संजय गांधी नॅशनल पार्क आहे मुंबई या ठिकाणी. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? तर उजनी धरण आहे भीमा नदीवरती. पुढील प्रश्न, वर्धा व वैनगंगा खोऱ्यातील जमिनीचा सर्वसाधारण उतार कोणत्या दिशेला आहे? तर वर्धा आणि वैनगंगा खोऱ्यातील जमिनीचा उतार आहे दक्षिण दिशेला. लक्षात ठेवा, दक्षिण. आपण मागील एका व्हिडिओमध्ये तापी नदीचा उतार बघितला होता पश्चिम दिशेला. बघा, महाराष्ट्राला लाभलेला एकूण भूभागापैकी किती टक्के क्षेत्र पिके घेण्यासाठी उपयोग केला जातो किंवा पिके घेतली जातात? तर 56.6% क्षेत्रावरती म्हणजे जमिनीवरती फक्त शेती केली जाते. पुढील प्रश्न बघा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? काय? लोकसंख्येच्या दृष्टीने दुसरा क्रमांक लागतो आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितवा लागतो? तिसरा. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा विकसित झाली आहे? तर महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात काळी मृदा विकसित झालेली आहे.
पश्चिम घाटाच्या दक्षिण भागाला काय म्हणतात? पश्चिम घाट म्हणजे काय मित्रांनो, आपला जो भारत आहे हा पूर्ण, त्या भारताचा हा जो पश्चिम भाग आहे आणि याच्या पश्चिम भागाच्या दक्षिण भागाला काय म्हणतात तर अन्नामलाई. लक्षात ठेवा, अन्नामलाई. आणि महाराष्ट्राच्या पश्चिम भागाला सह्याद्री किंवा कोकण, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, पश्चिम घाटात डॅश डॅश हे सर्वाधिक उंचीचे शिखर आहे. तर पश्चिम घाटामध्ये सर्वाधिक उंचीचे शिखर कोणते? अन्नाईमुडी. लक्षात ठेवा, अन्नाईमुडी. वरती काय आहे? अन्नामलाई, लक्षात ठेवा. आणि अन्नाईमुडी हे काय आहे? शिखर. संत जनाबाई यांची समाधी कोठे आहे? तर संत जनाबाई यांची समाधी आहे गंगाखेड या ठिकाणी. जालना जिल्ह्यातील सर्वाधिक कृषी जलसिंचन कोणत्या धरणातून होते? तर जालना जिल्ह्याला सर्वाधिक कृषी जलसिंचन हे जायकवाडी या धरणामुळे होते. पुढील प्रश्न, बावनथडी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणता बावनथडी प्रकल्प आहे? भंडारा जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न बघा 49 क्रमांकाचा, सुप्रसिद्ध अड्याळ घोडा यात्रा कोणती? अड्याळ घोडा यात्रा कोणत्या जिल्ह्यात आयोजित केली जाते? तर भंडारा जिल्ह्यामध्ये आयोजित केली जाते. पुढील प्रश्न, शिवाजी सागर जलाशय कोणत्या जलाशयास म्हणतात? तर कोयना धरणाच्या जलाशयाला शिवाजी सागर असे म्हणतात. सह्याद्रीची निर्मिती कोणत्या कारणामुळे झाली आहे? तर सह्याद्रीची निर्मिती ही प्रस्तारभंग या कारणामुळे झालेली आहे. महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनलेले आहे? तर महाराष्ट्राचे पठार हे बेसाल्ट या अग्निजन्य खडकापासून बनलेले आहे. सातपुडा पर्वतरांगेमुळे कोणत्या दोन नद्यांची खोरे वेगळी झाली आहे? तर सातपुडा पर्वतरांग आहे आणि तिच्या उत्तरेला आहे नर्मदा आणि दक्षिणेला आहे तापी. नर्मदा व तापी या नद्यांची खोरे सातपुडा पर्वतरांगेमुळे वेगळी झालेली आहे. कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यात डॅश डॅश या ठिकाणी होतो. तर कृष्णा नदीचा जो उगम आहे तो महाबळेश्वर या ठिकाणी होतो. नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नरनाळा किल्ला हा जो आहे अकोल्यामध्ये, लक्षात ठेवा. अर्नाळा कुठे आहे? पालघरमध्ये. त्यानंतर कर्नाळा लक्षात ठेवा रायगडमध्ये आणि अर्नाळा आहे अकोल्यामध्ये. पुढील प्रश्न, संत चोखामेळा यांची समाधी कुठे आहे? संत चोखामेळा मंगळवेढा या ठिकाणी त्यांची समाधी आहे. प्राणहिता म्हणून ओळखली जाणारी नदी कोणत्या दोन नद्यांच्या एकत्रित प्रवाह आहे? प्राणहिता जी नदी आहे ना ती वर्धा आणि वैनगंगा गडचिरोली जिल्ह्यामध्ये यांचा संगम होतो. त्या ठिकाणी वर्धा आणि वैनगंगा एकत्र येऊन मिळतात, तिथून पुढे त्या नदीला प्राणहिता म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर डॉक्टर बाबासाहेब तंत्रज्ञान विद्यापीठ लोणेर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ कोणत्या ठिकाणी आहे? तर अकोला या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहे? तर 5 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रामध्ये आहे. वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राजाने बांधले? तर वेरूळ येथील कैलास मंदिर बांधले आहे राष्ट्रकूट कृष्ण म्हणजे राष्ट्रकूट घराण्यातील कृष्ण पहिला यांनी ते बांधलेले आहे. पहिला नाही, राष्ट्रकूट पहिला ते वरती होतं. अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आहेत? तर अजिंठा लेण्यांमध्ये जातककथा या प्रकारची चित्र आहे. जातककथा म्हणजे गौतम बुद्ध यांच्या पूर्वजन्मीच्या त्या कथा मानल्या जातात. महाराष्ट्रात मोनोरेल कोणत्या शहरात चालू झाली किंवा सुरू आहे? तर मुंबई या शहरामध्ये महाराष्ट्रात मोनोरेल सुरू आहे. पुणे ते सातारा महामार्गावर कोणता घाट आहे? पुणे ते सातारा महामार्गावर खंबाटकी हा घाट आहे. कोणता? खंबाटकी. महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? तर महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? हरियाल. लक्षात ठेवा, हरियाल, त्यालाच काय म्हणतात? हिरवे कबूतर.
पुढील प्रश्न, शिखर शिंगणापूर तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? सातारा. महाराष्ट्र राज्याचे सर्वात लांब सीमा या राज्यासोबत आहे. तर महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा मध्य प्रदेश राज्यासोबत लागलेली आहे महाराष्ट्राच्या उत्तरेला, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य महाराष्ट्रात कोणत्या प्रदेशात पडतो? तर प्रतिरोध पर्जन्य हा कोकणामध्ये पडतो, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, खालीलपैकी दुर्मिळ पक्षी कोणता? तर 4 पक्षी दिलेले असतील पर्यायामध्ये, त्यापैकी मालडोक हा जो पक्षी आहे तो दुर्मिळ पक्षी म्हणून ओळखला जातो. उजनी धरण जलाशयाच्या परिसरात कोणते पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात? तर उजनी धरणाच्या जलाशयात रोहित, कोणते रोहित पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात. सह्याद्री पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर सह्याद्री पर्वत हा जो आहे वशिष्ठ पर्वत आहे. कोणता? अवशिष्ट पाहिजे होतं, अवशिष्ट पर्वत आहे. महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? तर महाराष्ट्राच्या पश्चिमेला हा महाराष्ट्र आहे, तर महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे, लक्षात ठेवा. Gateway of the India, gateway of the India Mumbai या ठिकाणी आहे. पावनखिंड कोणत्या ठिकाणी आहे? तर पावनखिंड ही विशालगडाच्या पायथ्याला पावनखिंड आहे. सांगली शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? तर सांगली हे जे शहर आहे ते कृष्णा नदीकाठी वसलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिले स्मार्ट विलेज किंवा स्मार्ट खेडे म्हणता येईल तर कोणते? हरिसल, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, पठाण लोकांचे वाशिम जिल्ह्यातील पवित्र स्थान कोणते? तर पठाण लोकांचे वाशिम जिल्ह्यातील पवित्र ठिकाण कोणते? तराळे. कोणते? तराळे, तराळे, लक्षात ठेवा, तराळे वाशिम जिल्ह्यातील हे ठिकाण आहे. वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठा प्रकल्प कोणता? तर अडाण हा जो प्रकल्प आहे वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा प्रकल्प आहे. पुढील प्रश्न बघा, चासकमान प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चासकमान हा जो प्रकल्प आहे तो पुण्यामध्ये आहे, पुण्यात, लक्षात ठेवा. कर्नाटकातील कोणत्या ठिकाणी देशातील उपग्रह नियंत्रण केंद्र विकसित झालेले आहे? तर कर्नाटकमधील कोणत्या ठिकाणी? हसन या ठिकाणी उपग्रह नियंत्रण केंद्र विकसित झालेले आहे. कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? 4 पर्यायांपैकी भीमा ही जी नदी होती ती गोदावरीची उपनदी नाही, लक्षात ठेवा. गोदावरीच्या उपनद्या लक्षात ठेवा, इंद्रायणी, पूर्णा, मन्याड, मांजरा, त्यानंतर दूधगंगा, त्यानंतर भरपूर आहे गोदावरीच्या उपनद्या. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कोणता? तर महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कोणता? आंबा, लक्षात ठेवा. भात संशोधन केंद्र कोठे आहे? तर कर्जत या ठिकाणी भात संशोधन केंद्र आहे. महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून वाहणारी नदी कोणती? तर महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून कोणती नदी वाहते? नर्मदा नदी. महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या वायव्य सीमेवरून वाहते? नर्मदा नदी, 54 किलोमीटर. त्यानंतर बघा, महाराष्ट्राच्या आग्नेय सीमेवरून कोणती नदी? इंद्रावती, लक्षात ठेवा, आग्नेय सीमेवरून. नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे? तर नागपूर प्रशासकीय विभागामध्ये 6 जिल्हे आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर याप्रमाणे. त्यानंतर बघा, नटसम्राट या नावाने कोणी लेखन केले? तर नटसम्राट या नावाने वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर यांनी नटसम्राट या नावाने लेखन केले. तसेच विष्णू वामन शिरवाडकर यांना म्हणतात कुसुमाग्रज या नावाने देखील ओळखले जाते. महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी वनव्याप्त क्षेत्र किती? तर वनव्याप्त क्षेत्र आहे 20.10 किंवा 1, लक्षात ठेवा महाराष्ट्राच्या. त्यानंतर पुढील प्रश्न, सूर्याची किरणे पृथ्वीवर पोहोचण्यास 8 सेकंद लागतात, लक्षात ठेवा, 8 मिनिट, सॉरी.
सेकंद नाही, 8 मिनिट आणि 20 सेकंद आहे, लक्षात ठेवा, इथं चुकून सेकंद झालं आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रात जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोठे आहे? तर जल व भूमी व्यवस्थापन संस्था आहे औरंगाबादमध्ये. पुढील प्रश्न, सातपुड्यातील सर्वात उंच शिखर. सातपुड्यातील सर्वात उंच शिखर कोणते? धूपगड. लक्षात ठेवा, धूपगड. दख्खनच्या धूपगड. दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा. तर दख्खनच्या पठारावरती रेगूर मृदा आढळते. दख्खनचे पठार म्हणजे महाराष्ट्राचे जे पठार आहे ते. कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ आहे नागपूरला. बोर व्याघ्र प्रकल्प, बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? वर्धा. लक्षात ठेवा, वाघांसाठी आहे वर्धा जिल्ह्यातील बोर प्रकल्प, म्हणजे बोर राष्ट्रीय उद्यान आहे ते. पुढील प्रश्न बघा, तस्कोसिया ही घळई कोणत्या नदीच्या पात्रात निर्माण झालेली आहे? तर महानदीच्या पात्रामध्ये आहे तस्कोसिया घळई. पुढील प्रश्न, महाराष्ट्र आदिवासी विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? तर महाराष्ट्र आदिवासी विकास महामंडळ स्थापना 1972ला झाली. केव्हा? 1972, लक्षात ठेवा. आणि मुख्यालय कुठे आहे? नाशिक. गोदावरी नदीचे खोरे कोणत्या डोंगर रांगांमुळे वेगळे झाले? तर गोदावरी नदीचे खोरे आहे उत्तरेला सातपुडा आणि सॉरी सातपुडा नाही, सातमाळा पाहिजे, सातमाळा, तिथं सातपुडा झालं, वरती सातमाळा आहे आणि खाली हरिश्चंद्र डोंगर आहे, लक्षात ठेवा. सातमाळा आणि हरिश्चंद्र डोंगर यांच्यामध्ये आहे गोदावरी नदी. पुढील प्रश्न, नारळाच्या झाडाला काय म्हणतात? तर नारळाच्या झाडाला म्हणतात माड. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला सहकारी सूतगिरणी केव्हा स्थापन झाली? तर महाराष्ट्रात पहिली सहकारी सूतगिरणी 1960ला स्थापन झालेली आहे. महाराष्ट्रात पहिली सहकारी सूतगिरणी कोणत्या ठिकाणी स्थापन झाली? तर इचलकरंजी या ठिकाणी ती स्थापन झाली. महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणते अभयारण्य ओळखले जाते? तर महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणते अभयारण्य ओळखले जाते? याचे उत्तर तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. अशा प्रकारे प्रश्न होते मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सर्व भावी पोलीस मित्रांना मानाचा जय हिंद. धन्यवाद.